सुखी जीवनासाठी नक्की करून पहा हे उपाय. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याचीच म्हणजेच भगवान श्री गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे. घराच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवावा. आठवड्यातून एकदा खडे मिठाच्या पाण्याने फरशी पुसणे यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी राहते. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला किंवा ईशान्येला तोंड करून अभ्यासाला बसवावे. लहान मुलांना घराच्या नैऋत्य दिशेमध्ये झोपवू नये, त्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घराच्या नैऋत्य दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशांचे कपाट ठेवावे. घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धक स्तोत्र आणि गणपती अथर्व शीर्ष मुलांनी रोज म्हणावे. उत्तम व्यवहारिक आयुष्यासाठी नवरा बायकोंनी दोन जोडलेल्या बेडवर कधीही झोपू नये. नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे शक्यतो टाळावे. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये काळा, लाल हे रंग कुठेही येऊ देऊ नयेत. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नैऋत्य दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण याची हानी दक्षिणेला पाय करून झोपल्यामुळे होते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. घराच्या मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी होते. हिंस्र पशुपक्ष्यांची, जंगली जनावरांची तोंडे घरामध्ये लावू नये. घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती ठेवू नये. उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नयेत. उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये धारण करावी. कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे. नकारात्मक बोलणे नेहमीच टाळावे. घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका यांची चित्रे भिंतीवर लावू नये.
जर कोणी यात्रेला प्रारंभ करण्यापूर्वी गाय समोर आली अथवा गाय आपल्या वासराला दुग्धप्राशन करताना दृष्टीस पडल्यास आपला प्रवास व ज्या कामासाठी निघालो आहोत त्यात खात्रीने सफलता मिळते. ज्या घरात अंगणात गाय आहे त्या घरातील वास्तुदोष स्वतःहून नष्ट होतात. गोमातेच्या पूजनाने कुंडलीतील बरेचसे दोष नाश पावतात. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे अशांनी आपल्या जीवनातील संघर्ष व असफलता कमी होण्यासाठी गोमातेला म्हणजेच गाईला दररोज चपाती, भाकरी, गूळ, हिरवा चारा यापैकी जमेल ते खाऊ घालावे. दररोज न जमल्यास किमान अमावस्येला गाईला घास, गोग्रास दिल्यास पितृदोषाची तीव्रता नक्कीच कमी होण्यास सहाय्यक ठरते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये गुरुग्रह नीच म्हणजेच मकर या राशीत असल्यास त्या लोकांनी गायीचे जे पाठीवरील बिल कुबड म्हणजे शिंद असतं ते शिवलिंग स्वरूप असून त्यात देवगुरु बृहस्पती गुरुनिवास मानला गेला आहे. या दोष निवारणार्थ लौकिक अर्थाने गुरुबळ कमी असणे, गायीला गुळचणे व गव्हाची चपाती यांचा घास भरून त्या कुबडाचे म्हणजे वाशिंडाचे दर्शन घ्यावे, गुरुबळ वाढेल. गोमातेच्या अंगामध्ये 33 कोटी देवतांचा निवास मानला गेला आहे. तिच्या हरेक अंगात एक एक देवतेचे निवासस्थान मानले गेले आहे. गोमातेच्या डोळ्यांमध्ये प्रकाश स्वरूप भगवान सूर्यदेव तसेच ज्योत्स्ना स्वरूप चंद्रदेव यांचे अनुष्ठान मानले गेले आहे. त्यामुळे त्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य व चंद्र दूषित असल्यामुळे जे जे अशुभ योग असतात अथवा ज्यांना नेत्ररोग, डोळ्यांचे आजार असतील त्यांनी गोनेत्राचे दर्शन घेतल्याने डोळ्यांची ज्योती सुधारण्यास मदत होते व कुंडलीतील सूर्यचंद्रदोषाचेही शमन होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.